नाशिकमध्ये चहाच्या दुकानावर जीवघेणा हल्ला, कुऱ्हाडीने वार, 12 हजारांची जबरदस्तीने लूट. नाशिकमध्ये गुन्हेगारीचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या थेटेनगर कॉलेज रोड परिसरातील चहाच्या दुकानावर अज्ञात व्यक्तींनी हल्ला करत दहशत निर्माण केली. 27 जानेवारी 2026 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास दुकानदार आपले दुकान बंद करत असताना दोन अज्ञात व्यक्ती तेथे आल्या. सिगारेट नसल्याच्या कारणावरून वाद झाला. वादानंतर आरोपीने दुकानदारांवर कुऱ्हाडीने वार केला आणि त्याच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाली आणि याचवेळी दुसऱ्या आरोपीने मारण्याची धमकी देत खिशातून अंदाजे 10 ते 12 हजार रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतले. दुकानातील काचा फोडून नुकसान करण्यात आले, तसेच कामगारांना सुद्धा मारहाण करण्यात आली. हल्ल्यानंतर आरोपी पिकअप ट्रकमधून गंगापूर रोडच्या दिशेने फरार झाले. जखमी दुकानदारावर रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या घटनेचा पुढील तपास API Deore करत असून आरोपींचा शोध सुरू आहे.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AAJ इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. AAJ institute, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.